नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's conquer maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवी विषय गणित यातील तेरावं प्रकरण पायथागोरसचा सिद्धांत अभ्यासणार आहोत. आता पायथागोरसचा सिद्धांत म्हणजे काय त्याआधी आपल्याला काटकोन त्रिकोण म्हणजे काय ते आधी बघायला पाहिजे, कारण पायथागोरसचा सिद्धांत हा काटकोनासंबंधितच आहे, म्हणजे काटकोन त्रिकोणासंबंधित पायथागोरसचे प्र सिद्धांत आहे. आता काटकोन त्रिकोण म्हणजे काय की तुम्हाला माहिती आहे. आता इथं बघा, ए बी सी हा एक त्रिकोण दिलेला आहे आणि या त्रिकोणामध्ये इथं खूण केलेली आहे. आता हा काटकोन आहे. काटकोन म्हणजे काय, ज्या कोनाचे माप नव्वद अंश असते, म्हणजे ए बी सी या त्रिकोणामध्ये बी कोनाचं माप नव्वद अंश आहे. मग ज्या त्रिकोणाचा एक कोन काटकोन असतो त्याला काटकोन त्रिकोण म्हणतात, म्हणजे ए बी सी हा काटकोन त्रिकोण आहे. तसंच इथं हा एल कोन काटकोन आहे, म्हणजे एम एल एन हा किंवा एल एम एन हा काटकोन त्रिकोण आहे. इथं वाय कोन काटकोन आहे, म्हणजे एक्स वाय झेड हा काटकोन त्रिकोण आहे. म्हणजे ज्या त्रिकोणामध्ये एक कोन काटकोन असतो त्या त्रिकोणाला काटकोन त्रिकोण म्हणतात. आणि काट पायथागोरसचं प्रमेय किंवा पायथागोरसचा सिद्धांत हा काटकोन त्रिकोणाशीच संबंधित आहे. आता इथं काटकोन जो आहे त्या कोनासमोरची जी बाजू असते त्याला कर्ण म्हणतात. आता इथं कोन बी आहे बघा, बीच्या समोरची बाजू या त्रिकोणाची कोणती आहे, ए सी आहे, म्हणजे ए सी हा कर्ण आहे. म्हणून या ठिकाणी तुम्हाला इथं लिहायला दिलेलं आहे की त्रिकोण ए बी सीचा कर्ण काय आहे, ए सी, कर्ण ए सी आहे. तसं तिथं हा एल कोन काटकोन आहे, त्याच्या समोरची जी बाजू आहे ती एम एन, म्हणजे इथं एम एन कर्ण आहे. इथं हा वाय कोन काटकोन आहे, वाय समोरची या त्रिकोणाची बाजू आहे एक्स झेड, म्हणजे इथं एक्स झेड त्रिकोण आहे. कारण पायथागोरसच्या सिद्धांतामध्ये आपल्याला कर्ण ओळखता येणं खूप महत्त्वाचं आहे, कारण सूत्रामध्ये त्या ठिकाणी आपल्याला कर्णाचा उपयोग करावा लागतो, वापर करावा लागतो, म्हणून कर्ण आपल्याला ओळखता आला पाहिजे. म्हणून एक लक्षात ठेवा की जो ज्या ठिकाणी काटकोन आहे किंवा जो कोन काटकोन आहे त्या काटकोनासमोरची बाजू नेहमी कर्ण असते. म्हणजे इथं कर्ण ए सी आहे, इथं याच्यासमोरची बाजू कर्ण एम एन आहे, इथं या वाय कोनासमोरची बाजू कर्ण एक्स झेड आहे. आता पायथागोरस सिद्धांत काय आहे, तर काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. आता काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका म्हणजे नेमकं काय ते आपण समजून घेऊया.
आता इथं ही आकृती दिली बघा. इथं ए बी सी हा काटकोन त्रिकोण आहे. या काटकोन त्रिकोणामध्ये ए बी जी बाजू आहे ही तीन सेमी आहे आणि म्हणून इथे एक एक सेमीचे चौकोन चौरस या ठिकाणी तयार केलेले आहेत. ही बी सी बाजू चार सेमी आहे, म्हणजे इथे एक दोन तीन चार एक एक सेमीचे चार चौरस तयार केलेत. इथं ए सी बाजू ही पाच सेमी आहे, म्हणजे इथे एक दोन तीन चार पाच हे एक एक सेमीचे पाच चौरस या ठिकाणी तयार केले. आता इथं ही बाजू पाच सेमी आहे, मग ही बाजू पण पाच सेमी घेतली आणि इथं एक चौरस तयार केला आणि त्या ठिकाणी इथं एक एक सेंटीमीटरचे चौरस तयार केले तर हे एकूण पंचवीस चौरस आहेत. म्हणजे एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, पाच पाच पंचवीस. तसं ए बी बाजूवरती ही ए बी बाजू तीन सेमी असल्यामुळे या ठिकाणी चारही बाजू तीन तीन सेमी घेतल्या, इथे एक चौरस तयार केला आणि त्या चौरसाचे तीन तीन भाग केले, म्हणजे एक एक सेंटीमीटरचे चौरस या ठिकाणी तयार केले तर हे नऊ चौरस आहेत. एक दोन तीन चार म्हणजे तीन त्रिक नऊ. तसंच इथं चार सेंटीमीटर ही बाजू आहे म्हणून या ठिकाणी चार सेंटीमीटरचा चौरस काढला आणि त्याचे एक एक सेंटीमीटरचे भाग केले तर हे सोळा आहेत. म्हणजे हे इथे ही बाजू आहे तीन, हे आहेत नऊ, म्हणजे हा झाला तीनाचा वर्ग. तीनाचा वर्ग किती येतो? नऊ येतो. म्हणजे हे नऊ आहेत. चाराचा वर्ग किती आहे? सोळा. वर्ग म्हणजे काय? त्या संख्येने त्या संख्येलाच गुणणे, म्हणजे तीनने तीनला गुणलं तीन त्रिक नऊ, म्हणून तीनाचा वर्ग नऊ. म्हणजे या ठिकाणी किती आहे? चौरस आहेत नऊ आहेत, म्हणजे तीनाचा वर्ग इथं नऊ आहे. इथं चाराचा वर्ग सोळा. मग या दोन वर्गांची आपण बेरीज केली, नऊ आणि सोळा. नऊ अधिक सोळा किती होतात? पंचवीस. आणि हे पंचवीस म्हणजे काय आहे? कर्णाचा वर्ग आहे. कारण कर्णाचा वर्ग किती, कर्ण किती आहे इथं? पाच आहे, म्हणून पाचचा वर्ग पंचवीस. म्हणून पायथागोरसचं प्रमेय आहे की काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. मग आता या ठिकाणी त्याचं सूत्र आहे. काय सूत्र आहे बघा. इथं कर्णवर्ग, आता बघा इथं ए बी सी हा काटकोन आहे. या काटको काटकोनासमोरची बाजू नेहमी कर्ण असते, म्हणून हा इथं ए सी कर्ण आहे, बी सी पाया आणि ए बी उंची आहे. आता इथं पाया आणि उंची आपण खाली हा पाया काढला आहे, याच्यावरती हा त्रिकोण उभा आहे म्हणून तो आपण पाया मानलेला आहे, ही उंची आहे.
आता कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग, म्हणजे आपण आत्ता जे प्रमेय बघितलं की पायथागोरस प्रमेय म्हणजे काय, की कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. मग त्या दोन बाजू म्हणजे एक बाजू पाया आहे आणि एक बाजू उंची आहे, म्हणून हे सूत्र लक्षात ठेवा, कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग. आणि यासाठी आपल्याला कर्ण ओळखता येणं गरजेचं आहे. म्हणजे इथं हा ए सी कर्ण आहे, पाया बी सी आहे आणि उंची ए बी आहे. या सूत्राचा उपयोग करून आपल्याला आता सराव संच अठ्ठेचाळीस सोडवायचा आहे. आलं लक्षात तुमच्या? मग कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग. आणि विद्यार्थी मित्रांनो, अजून एक महत्त्वाचं की पायथागोरसचं पायथागोरसचा सिद्धांत जो आहे म्हणजे कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग किंवा काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, हा सिद्धांत तुम्हाला दरवर्षी वापरायचा आहे. म्हणजे आठवी, नववी आणि दहावी, दहावीलासुद्धा पायथागोरसचं प्रमेय हे एक प्रकरणच आहे. म्हणून आत्ता तुम्ही व्यवस्थित समजून घ्या, त्याच्यावरची उदाहरणं सोडवा. आणि व्हिडिओमध्ये मी जे आत्ता उदाहरणं सोडवून देणार आहे ते प्रत्येक उदाहरण वेगळं आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला उदाहरणं कशी सोडवायची ते लक्षात येईल. विद्यार्थी मित्रांनो, सराव संचाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही अजून चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ मागच्या अभ्यासक्रमावरती टाकलेले आहे तेही तुम्हाला पाहता येतील आणि पुढचे जे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आता इथं बघा, सराव संच अठ्ठेचाळीस, पहिला प्रश्न जो आहे तो खालील आकृत्या पहा व एक्सची किंमत काढा. आता इथं ही पहिली आकृती आहे एल एम एन, ह्या आकृत्या मी इथं काढलेल्या आहेत. आता बघा इथं सोडवूया आपण हे उदाहरण एल एम एन. आता इथं हा काटकोन आहे एल एम एन, इथं एल एम बाजू सात आहे, एम एन बाजू चोवीस आहे आणि एल एन बाजू एक्स आपल्याला दिलेली आहे आणि एक्सची किंमत आपल्याला काढायची आहे. तर या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला माहिती लिहावी लागणार आहे. आता या त्रिकोणामध्ये म्हणजे कोणत्या त्रिकोणात, त्रिकोण एल एम एन हा काटकोन त्रिकोण आहे, कारण इथं एक कोन हा काटकोन दिलेला आहे. मग काटकोन त्रिकोण एल एम एन काटकोन त्रिकोण एल एम एनमध्ये कोणता कोन काटकोन आहे? एम कोन. म्हणून इथं एम कोन बरोबर नव्वद अंश. त्रिकोणाची माहिती लिहायची आणि अगदी सोपी आहे. काटकोन त्रिकोण एल एम एन काटकोन त्रिकोण एल एल एम एनमध्ये कोन एम बरोबर नव्वद अंश, म्हणून या कोनासमोरची बाजू कोणती आली आता? एल एन आली. म्हणजे एल एन काय आहे या ठिकाणी? कर्ण आहे. म्हणून बाजू एल एन कर्ण आहे, बाजू एल एन कर्ण आहे. म्हणून पायथागोरसच्या सिद्धांतानुसार पायथागोरसच्या सिद्धांतानुसार काय आहे पायथागोरसचा सिद्धांत आपण आत्ताच बघितला. कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग. कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग. आता इथं कर्ण आपल्याला या बाजूला यायचे आहेत. कर्ण कोणता आहे? एल एन. म्हणून एल एनचा वर्ग, इथं लेंथ लिहा हवं तर लेंथ एल एनचा वर्ग बरोबर पाया कोणता आहे? एम एन. एम एनचा वर्ग अधिक उंची एल एम. आता याच्या किमती ठेवा. एल एन किती लांबी दिली आपल्याला? एक्स, म्हणजे एक्स वर्ग बरोबर एम एन किती आहे? चोवीस, चोवीसचा वर्ग अधिक एल एम आहे सात, सातचा वर्ग बरोबर चोवीसचा वर्ग म्हणजे चोवीस गुणिले चोवीस हा गुणाकार करायचा आहे. आता वर्गपाठ असतील तर पायथागोरसच्या सिद्धांताचे कोणतेही उदाहरणं आपल्याला सहज सोडवता येतात. आता इथे एक मी तुम्हाला गुणाकार करून दाखवते. चोवीस गुणिले चोवीस, चोवीसचा वर्ग चोवीस गुणिले चोवीस, चार चौक सोळा हातचा एक, चार दोणे आठ आणि एक नऊ, एका अंकाने गुणला म्हणून शून्य, बेचोक आठ आणि बेदुणे चार, सहाशे सहा, नऊ आणि आठ सतरा, याचा एक, चार आणि एक पाच, पाचशे शहात्तर. चोवीसचा वर्ग येतो पाचशे शहात्तर.
अधिक साताचा वर्ग साती साती एकोणपन्नास. आता ही आपण यांची बेरीज केली तर ती बेरीज येते सहाशे पंचवीस. पाचशे शहात्तर अधिक एकोणपन्नास सहाशे पंचवीस, म्हणजे एक्स वर्ग बरोबर सहाशे पंचवीस उत्तर आलेलं आहे. आता आपल्याला इथं एक्स वर्ग नको आहे तर एक्सची किंमत काढायची, म्हणून आपण दोन्ही बाजूस वर्गमूळ काढून दोन्ही बाजूस वर्गमूळ काढून याचं वर्गमूळ काढलं तर एक्स वर्गाचं वर्गमूळ एक्स आणि सहाशे पंचवीस हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे तर तो पंचवीसचा वर्ग आहे, म्हणून एक्स बरोबर पंचवीस ही किंमत आपण काढलेली आहे. अशा पद्धतीने हे उदाहरण सोडवायचं आहे. आता दुसरं उदाहरण घेऊया. इथं पी क्यू आर हा काटकोन त्रिकोण आहे, कारण इथं हा क्यू कोन काटकोन आहे. मग इथं पण त्याप्रमाणेच माहिती लिहायची आपण. काटकोन त्रिकोण पी क्यू आरमध्ये काटकोन त्रिकोण पी क्यू आरमध्ये कोणता कोन काटकोन आहे? क्यू. कोन क्यू बरोबर नव्वद अंश, म्हणून काटकोनासमोरची बाजू कुठली आली? पी आर, म्हणून बाजू पी आर कर्ण आहे, बाजू पी आर कर्ण आहे. आता या ठिकाणी पायथागोरसच्या सिद्धांतानुसार सिद्धांतानुसार आता पायथागोरसचा सिद्धांत काय आहे? कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग. मग कर्ण पी आर म्हणून लेंथ पी आरचा वर्ग बरोबर पाया कुठला पण एक घ्या इथं, आता इथं पी क्यू घ्या किंवा क्यू आर घ्या, पाया पी क्यूचा वर्ग आणि उंची क्यू आरचा वर्ग. आता पी आर किती दिले आपल्याला? एक्केचाळीस. एक्केचाळीसचा वर्ग, पी क्यू आहे नऊ, नवाचा वर्ग अधिक लेंथ क्यू आरचा वर्ग.
आता एक्केचाळीसचा वर्ग येतो एक हजार सहाशे एक्क्याऐंशी बरोबर नवाचा वर्ग एक्क्याऐंशी, नवे नवे एक्क्याऐंशी अधिक लेंथ क्यू आरचा वर्ग. आता इथं आपल्याला क्यू आरची लांबी काढायची म्हणजे क्यू आरचा वर्ग काढायचा आहे, म्हणून हा एक्क्याऐंशी इकडे आणावा लागेल. हा इकडे धन आहे तो इकडे त्यांना ऋण होणार आहे, म्हणजे एक हजार सहाशे एक्क्याऐंशी वजा एक्क्याऐंशी बरोबर लेंथ क्यू आरचा वर्ग. आता एक हजार सहाशे एक्क्याऐंशीमधनं एक्क्याऐंशी केले म्हणजे एक हजार सहाशे शिल्लक राहिले. एक हजार सहाशे बरोबर लेंथ क्यू आरचा वर्ग. आता इथं आपण दोन्ही बाजूला वर्गमूळ काढलं तर याचं वर्गमूळ काय येणार आहे? लेंथ क्यू आर येणार आहे. सॉरी, इथं क्यू आरच्या ऐवजी आपल्याला एक्स लिहायला पाहिजे होतं, काही हरकत नाही, ठीक आहे. इथं क्यू आरच्या जागी इथं आपल्याला एक्स लिहायचा होता, पण आपण क्यू आर लिहिलं तरी काही हरकत नाही. लेंथ क्यू आर बरोबर किती येणार आहे? सोळाशे कोणाचा वर्ग आहे? चाळीसचा, म्हणजे सोळाशेचं वर्गमूळ आहे चाळीस. आणि क्यू आर आपण काय मानलेलं आहे इथं, काय दिलेलं आहे आपल्याला? एक्स, म्हणून एक्स बरोबर चाळीस एकक, कारण इथं सेमी वगैरे मीटर आपल्याला काही दिलेलं नाही. म्हणजेच क्यू आरची लांबी किती आली? रेख क्यू आरची लांबी चाळीस एकक आहे. पुढचं तिसरं उदाहरण घेऊया. आता इथं हा काटकोन आहे, त्रिकोण डी ई एफ, काटकोन त्रिकोण डी ई एफमध्ये कोणता कोन काटकोन आहे? डी कोन. कोन डी बरोबर नव्वद अंश, कोन डी बरोबर नव्वद अंश, म्हणून काटकोनासमोरची बाजू कुठली आली? ई एफ, म्हणून बाजू ई एफ कर्ण आहे. म्हणून पायथागोरसच्या सिद्धांतानुसार पायथागोरसच्या सिद्धांतानुसार कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग. आता इथं नावं टाका. कर्ण कोणता आहे? E F. मग लेंथ ई एफचा वर्ग बरोबर पाया ई डी, लेंथ ई डीचा वर्ग अधिक लेंथ डी एफचा वर्ग. आता इथे किमती ठेवा. ई एफ किती आहे? सतरा, म्हणून सतराचा वर्ग, ई डी किती आहे? एक्स, एक्सचा वर्ग अधिक डी एफ किती आहे? आठ, आठाचा वर्ग. आता सतराचा वर्ग, सतरा गुणिले सतरा, व सतराचा वर्ग येतो दोनशे एकोणनव्वद बरोबर एक्स वर्ग अधिक आठाचा वर्ग आठी आठी चौसष्ट. आता एक्सची किंमत काढायची म्हणजे एक्स वर्गाची किंमत काढायची. हा चौसष्ट इकडे त्यांना वजा होणार आहे. दोनशे एकोणनव्वद वजा चौसष्ट बरोबर एक्स वर्ग. एक्स वर्ग आहे तिथेच घेतला आहे आपण. हा चौसष्ट इकडे आणला, दोनशे एकोणनव्वद वजा चौसष्ट. मग नवामधनं चार गेले पाच, आठामधनं सहा गेले दोन आणि दोनशे पंचवीस एक्स वर्ग, म्हणजे एक्स वर्ग बरोबर दोनशे पंचवीस. दोन्ही बाजूस वर्गमूळ काढून एक्स वर्गाचं वर्गमूळ एक्स आणि दोनशे पंचवीस कुणाचा वर्ग आहे? पंधराचा, म्हणून दोनशे पंचवीसचं वर्गमूळ पंधरा, म्हणजे एक्स बरोबर किती आलं? पंधरा. मग एक्स कुणाची लांबी आहे? ई डीची. रेख ई डीची लांबी पंधरा एकक आहे. अशा पद्धतीने पायथागोरसची उदाहरणं सोडवायची आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, दा दहावीपर्यंत तुम्हाला पायथागोरसवरती उदाहरणं असतात, म्हणून पायथागोरस सिद्धांत व्यवस्थित समजून घ्या. प्रत्येक गणित बघा, सोडवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.